अठरा बदली सात नंबर तासावली पावती द्यायचे. कोणाला हवी असेल तर पटकन या आणि एकानंच या, बाकीच्यांनी गाड्या झोपायला जा.
सोळा मध्ये एकला वाटाडेशन, दोन ला लासुणे, तीन ला करोळे, चार ला मालगाव, पाच ला राजापूर, सहा ला धामणे, सात ला पुणे आणि आठ ला चिंचनेरकरांची गाडी.
इथं बघत बैलगाड्याची रेस कोरेगावमध्ये. बैलगाडीची रेस आहे इथं.
किरण बिसे, आपण जरा स्टेजकडे या.
तनिष्का सागर राजे गाडगे मुरू या कबाली बैलाचे मालक यांच्याकडून नितीन ड्रायव्हरने सुंदर गाडी आणली. नितीन ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आले. समालोचक करण्यासाठी दोनशेचं बक्षीस आले. धन्यवाद. बापू सोळा सोळा.
किरण बिसे, आपण स्टेजकडे या.
लय गाडी सुटल्या गाड्या. त्याला आवरणच.
आला एक सुटून. येऊ द्या आता, येऊ द्या, ढिला सोडा, येऊ द्या बापू, सोडा मागल्या गाड्या, ढिला सोडा, येऊ द्या आता त्याला. सोळा सुटतोय.
तीच मागायची गाडी गेली ती गाडी इकडे.
घातलं होतं का नाही आता बैलांना मागण्याशी, थोडक्यात वाचला. बसाय पण आलं नसतं आणि उठाय पण आलं नसतं. गाड्या सुटल्या. सोळा सुटला या मैदानातला आणि सोळा मध्ये लढत चालू आली. एकूण सहा गाड्या पाट्या, सहा गाड्याचा रणसंग्राम पाहायला मिळतोय. इकडे दोनला लासुडे आहेत, तीन वरती करोळे आहेत, चारला मालगावकर आहेत, पाचला राजापूरकर आहेत, तिकडे सहाला.